नमस्कार मंडळी, कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, कोकणातील मंडळींची शेतातील कामं बहुतेकशी उरकलेत आणि आता हिवाळा चालू झाला आहे कोकणामध्ये. तर या हिवाळ्यामध्ये आहे ना, आपल्या कोकणामध्ये घराच्या आजूबाजूच्या जमिनी असतात, त्या जमिनी करतात. तर आमच्याकडे आहे ना या जमीन करतात घराच्या आजूबाजूची. तर चला बघूया. तर हे बघा, इकडे आहे ना जमीन करतात, आई जमीन करते आणि आमची तनू पण आमच्याकडे आज जमीन करायला आले. हे बघा, खत तेवढे अर्धी जमीन करून झाले आणि अजून खताची बाकी आहे. आता कसं या सीझनला पाण्याचा पण पुरवठा असतो आपल्याकडे, त्याच्यामुळं घराच्या आजूबाजूच्या जमिनी ह्या सीझनमध्येच करतात बहुतेकशी लोक. हे बघा तनू, खत उंच खत. हे बघ. अजून एवढे इकडचं सगळं हे खतायचं आहे आणि त्यानंतर मग खतल्यानंतर मग त्याच्यामध्ये भराव टाकायला लागतो. शेतातील माती आणून आहे ना त्याच्यामध्ये भराव टाकायचा. मग माती भराव झाल्यानंतर त्याच्यावर पाणी मारून नंतर चोप काढावा लागतो. तर हे बघा, अजून खताची बाकी एक जमीन, त्यानंतर मग बाकीची कामं केली जातात. आणि ह्या साईडला आहे ना घराच्या बाजूला हा आमचा आहे ना जुना असा वाडा आहे. पूर्वी ह्या वाड्यात आहे ना गुरं असायची, पण आता गुरं नाही आहेत. आणि ह्या इकडं हे बघा, हा इकडं आहे ना माज घातला आहे. ते ह्याच्यावरती आहे ना लाकडं, खोपटीमधले जे लाकडं असतात ना ते आता ह्या सीझनला ह्याच्यावरती काढून ठेवणार. हा बघा, असा बांबूंचा हा माज घातलाय आणि ह्याच्यामध्ये एक झाड पण आलंय. सुरंग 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 असतो ना भाजी, याची आपण बनवतो सुरंगाचा कांदा, त्याचं हे झाड आहे त्याच्यामध्ये आलंय. आणि हा बघा असा माज घातलाय. हा बघा, ह्याच्यावरती नंतर सगळी लाकडं वगैरे इथे ह्याच्यावरती ठेवली जाणार आहेत. आणि आमचा वाडा बघा खूप जुना आहे. हे बघा इकडं सगळं. आणि या वाड्यामध्ये ना गुरं नाही, त्याच्यामुळं सध्या सगळं सामान ठेवतात आतमध्ये. जे काय घरामधली अडचण असते ना ती ठेवली जाते. आणि इकडे आहे ना आतमध्ये इकडे लाकडं आहेत, हीच लाकडं आता काढून इकडे त्या माचावर ठेवली जाणार आहेत. हे बघा, हे बघा, कोकणामध्ये आहे ना घराच्या आजूबाजूला बहुतेक लोकांच्या केळीची झाडं असतात. आणि आमच्याकडे पण ही केळीची झाडं आहेत घराच्या बाजूला आणि त्याच्यावरती आहे ना केळी लागलेत. हे बघा, अजून काय मोठी नाही झालेत, छोटीच आहेत. थोडे दिवसांनी ह्या महिन्याभरात होतील मोठी आणि पिकायला पण लागतील. हे बघा, असे आपल्या कोकणामध्ये घराच्या आजूबाजूला अशी झाडं असतात. हे बघा, तर मंडळी आता मी चाललो आहे आमच्या शेताकडे चाललो आहे. शेतावर आहे ना घरच्या मंडळींनी आहे ना कुलीत पेरलं आहे आणि कुलीत पेरलं आहे आणि ही मेथी का पेरले थोडी थोडी, तर ते बघूया काय काय केलं नाही ते, कारण का मी गेलो नव्हतो बरेच दिवस शेतावर. तर चला बघूया कुलीत केवढा आता केवढा उंच वाढला आहे तो बघूया जरा. हे बघा, हे इकडून आहे ना असा साड्यांनी कुडून घेतला नाही आणि आतमध्ये कुलीत आहे. हे बघा, हे इकडं काय चवळी आहे, हे बघा चवळी, आणि इकडं पूर्ण ह्या मळीला आणि पुढे पण तुम्हाला दाखवतो, पुढे जाऊया. तर हा बघा हा सगळा कुलीत आहे आणि इकडे आहे ना ही चवळी पेरले. हे बघा इकडे ही चवळी आहे आणि इकडे ही मेथी आहे, इकडे ही मेथी पेरले आणि अजून इकडं पुढे आहे ना हा इथं मुळा आहे. बघा थोडासा असा मुळा पेरला नाही आणि इकडे कोथिंबीर बघा. आणि हा सगळा आहे ना कुळीत आहे. आणि ही काय लाल पालाभाजी आहे, ही बघा इकडं पालाभाजी पेरली ही पूर्ण लाल माठ. आणि हा सगळा कुळीत आहे, 1 2 3 मळ्यांना इकडे हा कुळीत पेरलाय बघा. आता ह्या सीझनला ना कोकणामध्ये पालेभाज्या चांगल्या होतात, कारण थंडीचा सीझन असतो ना, त्याच्यामुळं या थंडीच्या सीझनमध्ये पालेभाज्या जरा मेहनत घेतली तर चांगल्या होतात कोकणात आपल्या, कारण का आताचं वातावरण हे थोडं थंड असतं, त्याच्यामुळं जर मेहनत घेतली तर ह्या सगळ्या गोष्टी होतात आपल्या कोकणात. कुलीत थोडा मोठा झाला आहे हे बघा. तर चला आता आपण शेतावरून चाललोय घरी. बघितलं पालेभाजी केल्यात मस्तपैकी, मुळा आहे, कोथिंबीर आहे आणि लाल माठ आहे आणि चवळी, कुळीत एवढ्या प्रकारच्या भाज्या आता केल्या आहेत. तर आता घरी जाऊया आणि थोड्या टायमात आपल्याला आता मुंबईला निघायचं आहे दुपारच्या मांडवी एक्सप्रेसनी. तर त्यानंतर ती गाडी पकडायची आहे मांडवी एक्सप्रेस आपल्या संगमेश्वर रेल्वे स्टेशनवरून आणि तिथून आपल्याला मुंबईला जायचं आहे. तर चला आता घरी जाऊया आणि थोडी पॅकिंग बिकिंग करायची आहे, ती केल्यानंतर जेवून वगैरे आपण निघूया. चला.
हे बघा, इकडे आहे ना थोडी जमीन खताची राहिले, थोडी मदत करतो. चला, आपले पॅकिंग करून झाले आणि थोड्या टायमामध्ये आता प्रमोदाची रिक्षा येणार आहे. तर रिक्षातून आपल्याला जायचं आहे स्टेशनला. आणि वातावरण बघा इकडे कसं आहे, मलब आले पूर्ण मलब. बहुतेक पाऊस येणार आहे, कारण पूर्ण असं थोडा थोडा काळोख झाला आहे. हे बघा, संध्याकाळपर्यंत आला तर पाऊस येईल मोठा. प्रमोदाची रिक्षा आली आणि आपण आता स्टेशनला जाऊया. हे बघा, चला आता रिक्षामध्ये बसतो. तर मंडळी, फायनली आपण आपल्या संगमेश्वर स्टेशनला पोचलो आहे. हे बघा, हे संगमेश्वर स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन संगमेश्वर. बघा, आता आतमध्ये जाऊन आहे ना आपण तिकीट काढूया आणि त्यानंतर मग ट्रेनची वाट बघावी लागणार आहे. थोडी लेट आहे, अर्धा तास. तर चला, आता आपण प्लॅटफॉर्मवर आलो आहे आणि इकडे तरी जास्त गर्दी दिसत नाही आहे, पण काय माहिती नंतर मग गाडीचं टायमिंग झाल्यावर गर्दी होतेच. तर चला पुढे जाऊया, गर्दी असेल तर या गाडीत आपल्याला चढायलाच लागणार आहे. हे बघा मंडळी, फायनली ट्रेन आले. जवळजवळ अर्धा पाऊण तास लेट आहे ट्रेन. हे बघा, पण इथं. चला, फायनली आपला प्रवास चालू झालाय. आता आपण डायरेक्ट पोहोचणार आहे पनवेल.
काय आलं? चिपळूण.
गरम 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 वडापाव बोला.
हे घेतला.
तर मंडळी, बरोबर संध्याकाळचे आहे ना 7:50 झालेत आणि 7:50ला ही गाडी आहे ना पनवेल स्टेशनला पोहोचले. 3:45 वाजता आपल्या संगमेश्वर स्टेशनला आलेली आणि आता 7:45 वाजून गेलेत आणि आता ही पनवेलला पोहोचले. तर बघा, चला आता इथून आपल्याला जायचं आहे चेंबूरला. CST गाडी किंवा वडाळा गाडी कोणती भेटेल ती पकडायची आणि चेंबूर स्टेशनला जायचं आहे. चला, गाडी निघाली, पण जास्त वेळ काय गाडी थांबली नाही, कारण गाडीला थोडा लेट झाला आहे. 7:30चा टायमिंग असतो, 20-25 मिनटं गाडी थोडी लेट झाली. हे बघा, चला, ही बघा गाडी लागली CST 8:07ची गाडी आहे. आता ही पकडून आपल्याला पुढे जायचं आहे. तर चला,
भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. काळजी घ्या सगळ्यांना आपली.